मंडळी, आज आपण आजीबाईच्या बटव्यातील काही महत्त्वाच्या अशा खास टिप्स पाहणार आहोत. ओवा, जिरे, बडीशेप मिक्सरला बारीक करून रात्रीच्या जेवणानंतर दररोज अर्धा चमचा एक ग्लास पाण्यात मिसळून घ्यावे. पोटाचे आजार बरे होतात. दररोज सकाळी उपाशी पोटी दोन लसणाच्या पाकळ्या चावून खाल्ल्यानंतर हृदयविकार होत नाही. टोमॅटोची चटणी बनवत असताना त्यामध्ये थोडासा गूळ मिक्स करा. टोमॅटोची चटणी आंबट गोड तिखट चवीची छान लागते. गॅसचे बर्नर जर काळे पडले असतील तर विनेगर, सोडा आणि बेकिंग पावडर हे सर्व एकत्रित मिक्स करून या पाण्यामध्ये अर्धा तासासाठी भिजत घाला आणि नंतर थोडेसे घासल्यानंतर स्वच्छ निघतील. वर्षभरासाठी साठवणीचा कांदा लसूण मसाला बनवला असेल तर तो काचेच्या बरणीत बरणी भरल्यानंतर बरणीच्या तोंडाशी हिंगाचे दोन खडे ठेवा, मसाला खराब होत नाही. शेंगदाणे मंद आचेवरती भाजून मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडेसे बारीक करून घ्या. एखाद्या भरणीमध्ये भरून ठेवावे. घाई गडबडीच्या वेळी कोणतीही भाजी बनवताना त्यामध्ये दोन चमचे शेंगदाण्याचं कूट घातलं तरी भाजी चवीला छान लागते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.